त्याचप्रमाणे परमपूज्य परमाचार्य सत्य आचार्य नारायण स्वामी परमपूज्य परमाचार्य सत्य आचार्य प्रभात गोपीराज ग्रंथ संग्रहालयाचे संचालक आदरणीय श्री बाबाजी परमपूज्य कार्यक्रमाला आवर्जून आपल्याशी संवाद साधण्यासाठी उपस्थित असलेले आमच्या नागपूरचे आदरणीय सध्या केंद्रीय मंत्री आदरणीय नितीन श्री नितीनजी गडकरी साहेब या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय श्री अजय भाऊजी ढवंगाळे सर्व आयोजक समिती आम्ही श्री चक्रधर स्वामींचा अवतार दिना महाराष्ट्र सदन मध्ये साजरा केला आणि त्याही कार्यक्रमाला आदरणीय श्री साहेब उपस्थित होते कारण महाभाव संप्रदाय आणि सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी दिलेला विचार हा विचार जो भारत आहे तो भारतभर आहे भारताच्याही पलीकडे खऱ्या अर्थानं पोचलेला आहे आपण तेलंगणाचा विचार केला तर तेलंगणाचाही महाडुभाव संप्रदाय प्रचंड आहे त्याचप्रमाणे पंजाबमध्ये त्याही पेक्षा जास्त आहे आपण हिमाचलमध्ये आहोत केरळच्या काही भागामध्ये सुद्धा आपण आहोत महाराष्ट्रात तर आपण हाऊच आहोत आणि म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी दिलेला जो विचार अहोरात्र खऱ्या अर्थानं प्रयत्न करतो हो। आहोत की सर्वज्ञांनी दिलेल्या विचारावर समाजाने चालावं त्याच वेळेस खऱ्या अर्थानं सत्य अहिंसा शांती संपता यामुळे हा विचार जो सर्वज्ञांनी आठशे वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीत दिला तो अत्यंत महत्वाचा आहे खर तर चरित्रावर चिंतन झालं पाहिजे हे महत्वाचं आहे इथला साधक चिंतन करतो पण आता समाजाने त्याच चिंतन करणं ही अत्यंत महत्वाचं आहे आणि म्हणून आम्ही शासनाला वेळोवेळी खऱ्या अर्थाने सांगत होतो की सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचा अवतार दिन शासकीय विचार काढून झाला पाहिजे आणि महाराष्ट्र सरकारने तुमचं आमचं सगळ्यांचं म्हणणं ऐकलं आणि आज महाराष्ट्रावर सर्व देशनी सत्तेचं अवतार दिन साजरा झाला दिल्ली पासून तर गढ्डीलोनी पर्यंत जणू काही आज सत्ताच अवतार दिनाचा याही पलीकडे साता समुद्रा पलीकडे अमेरिकेत सुद्धा जिथे जिथे ज्या ज्या देशात आमचा भक्त असे त्या त्याने अवतार दिन त्या संदर्भ आलेली आहे आता आपण म्हणतो की लोणारचं जे सरोवर आहे ते उलटा पडून झालं आता संशोधकांनी सिद्ध केलं पण आठशे वर्षापूर्वी ज्या वेळेस श्री चक्रधर स्वामी सही, त्या काळातली सगळी राहण त्या काळातली बोलीभाषा त्या काळातली राजकीय व्यवस्था ही सगळं खऱ्या अर्थानं लिळा चरित्र आम्हाला आणि म्हणून लीळा चरित्रावर चिंतन होणं अत्यंत गरजेचं आहे त्याचे संदर्भ अत्यंत महत्वाचे संदर्भ आहे वेरूळच्या लेडी बद्दल तर फार महत्वाचा संदर्भ लिळा चरित्रात दिला गेले आहे या सगळ्यांचं संशोधन शासनाच्या वतीनं खऱ्या अर्थानं झालं पाहिजे हा एक मुद्दा मी साहेबांसमोर मांडतो कारण साहेब साहित्याच्या क्षेत्रामध्येही अत्यंत मोलाचं काम खऱ्या अर्थानं करत असतात परवा एक चर्चा साहेबांशी झाली दिली काय म्हटलं की गजानन महाराजांचा जो ग्रंथ आहे त्याच्यावर आम्ही एक डिजिटल पद्धतीनं खऱ्या अर्थानं आम्ही काम करतो आहोत की जर ज्या ठिकाणी असेल जर जर तर तर त्या आम्ही ती सांगेल म्हणून मी आल्या साहेबांना सांगितलं की तो काव्यात्मक का असेल पण आमचा गद्यात्मक ग्रंथ याच्यावर काही करता येईल का तर स्वामींनी सांगितलं एक जी लिहा ती लिळा अनेक भाषेत ता आपण करू शकतो इतकं तंत्रज्ञान खऱ्या अर्थानं पुढं गेलेलं आहे आणि म्हणून चरित्रही अनेक भाषांमध्ये संकल्प आपण सर्वांनी या ठिकाणी त्या माध्यमातून आपण आपण करण्याचा प्रयत्न करू साहेब या ठिकाणी आला आज खर तर राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी येणार होते पण दिल्लीमध्ये अत्यंत महत्वाच्या बैठका बैठकांमध्ये ते व्यस्त आहेत मुंबईमध्ये अत्यंत महत्वाच्या बैठकीमध्ये ते व्यस्त आहेत त्यामुळे आपल्याला आपल्या ते पोहोचू शकले नाही पण खऱ्या अर्थानं महाराष्ट्र सरकारचे आभार मानण्यासाठी मी या ठिकाणी उभा झालेलो मी दिल्लीतही साहेबांसमोर सरकारचे आभार मानले की आपण हा अवतार दिन महाराष्ट्रावर लोकांनी साजरा केला तो शाळेतून झाला महाविद्यालयातून झाला कॉलेजमधून झाला सर्व त्यांचे विचार विद्यार्थ्यांपर्यंत गेले समाजापर्यंत खऱ्या अर्थानं पोचविण्याचं काम झालं आणि म्हणून शासनाने जो हा निर्णय घेतला त्या निर्णयाबद्दल मी महाराष्ट्र सरकारचे या ठिकाणी सरकार अभिनंदन करतो आहोत त्याच पद्धतीनं अष्टधर्म शताब्दी मार्ग हा अत्यंत महत्वाचा मार्ग महाराष्ट्र सरकारने दोनशे चौतीस कोटी रुपयाचा मंजूर केलेला आहे आणि म्हणून त्याबद्दलही महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन करतो विशेषतः पाच तीर्थक्षेत्र

गोरक्षर अत्यंत महत्वाचं असलेलं आमचं ठिकाण करत करत नांदेडला गेले आणि मग नांदेडला त्या खडकावर स्वामी बसलेले आहेत एका ठिकाणी भिक्षेला गेले आणि स्वामींना भिक्षा वाढताना त्या घरघऱ्यांनी रिक्षा कशाला मागतो मग स्वामी म्हटले कुणी आम्हाला कामच देत नाही काम आहे का तुझ्याकडे तो म्हणे आहे माझा गाई चरणारा गडी जरा बाहेर गेलेला आहे तू दोन चार दिवस माझ्या गाई चालशील का स्वामी म्हटलं ठीक आहे आणि मग स्वामी खऱ्या अर्थानं गाई चालण्याचं काम नांदेडल्या त्या गोदावरीच्या पवित्र तीरावर स्वामींनी केलं आपण ती निळा खऱ्या अर्थानं अनुभवलेली आहे मनन केलेली आहे हृदयात आपण चिंतन केलेली आहे साहेब त्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी एक अतिक्रमण जाण्यासाठी आम्हाला प्रचंड त्रास खरे अर्थानं झाला पण महाराष्ट्र सरकारने तोही सोडवला आणि ते गोरक्षण असलेलं असत गायीचं रक्षण ज्या ठिकाणी झालं का ते स्थान आज महाराष्ट्र शासनाने बावीस कोटी रुपये देऊन ते स्थान खऱ्या विकसित करत आहे आणि म्हणून या सरकारचं खऱ्या अर्थानं मी अभिनंदन करतो त्याचबरोबर भारताचे आमचे आदरणीय मोदी साहेब असतील आदरणीय आमचे केंद्रीय मंत्री नितीनजी असतील त्या निमित्ताने यांचाही या ठिकाणी मी अभिनंदन करतो आता मागण्या मी साहेब मागितल्या आहेत तुम्हाला दिल्लीला पुन्हा मागणं योग्य वाटणार नाही फक्त मागणी आहे की आता तुम्ही दिसल्यावर बोलावंच वाटत प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारीला आपण साजरा करतो आहोत आणि म्हणून या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी सव्वीस जानेवारी सव्वीसला दिल्ली येथील कर्तव्य पथावर अभिजात मराठी आणि रिद्धपूरचा चित्ररथ खऱ्या अर्थानं असावा ही मागणी की यासाठी महाराष्ट्र सरकारने आता रिद्धपूरला मराठी भाषेचं विद्यापीठ दिलं या महाराष्ट्राचं आणि जगातलं पहिलं मराठी भाषा विद्यापीठ ते जर कुठं झालं असेल तर ते रिद्धपूरला झालेलं आहे आणि म्हणून अभिजात मराठीचा संदर्भ देत रिद्धपूर सांगता येणार नाही पण त्यावेळेस तुम्ही रिद्धपूरला येऊन गेलेला आहात हे मी त्यावेळेस उपस्थित होतो त्या ठिकाणी तुम्ही आपण त्या ठिकाणी आलात पण पुन्हा एकदा केंद्रीय मंत्री म्हणून तुम्ही रिद्धपूरला आहात खर तर आदरणीय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक आदरणीय पूजनीय सरसंघचालक चालक वेळेस रिद्धपूरला आले संत बैठक झाली त्यावेळेस आपले विषय झालेले होते रिद्धपूरच्या संदर्भात आपण सगळे होता मराठी भाषा विद्यापीठ या ठिकाणी व्हावं या तीर्थक्षेत्राला पंजाब पासून लोक येतात साहेब आज रोड फार छान झाला तुमच्याच मुळे आज चकाचा खऱ्या अर्थानं रिद्धपूर आपण जातो बघतो आपण महाराष्ट्र सरकारने गावातलीही रोड त्या ठिकाणी केली पण नरखेड लाईन वर रेल्वे स्टेशन नव्हतं तेही रेल्वे स्टेशन खऱ्या अर्थानं निधीच एक पत्र अविनाशी ठाकरे आणि मी आदरणीय वाढदिवसाच्या दिवशी खर तर वाढदिवसाच्या दिवशी शुभेच्छा द्या पण आम्ही साहेबांच्या हातात पत्र दिलं आणि साहेबांनी तेही रेल्वे मंत्र्यापर्यंत पोहोचवलं आणि रिद्धपूरला रेल्वे स्टेशन खऱ्या अर्थानं झालेलं आहे चालकांनी पुन्हा रेल्वे मंत्र्यांना विचारलं रेल्वे स्टेशन झालं म्हणजे कसं झालं त्यावेळेस रेल्वे मंत्र्यांनी त्यांना सांगितलं की या या पद्धतीचं केलं त्यावेळेस सरसंघ चौकांनी म्हटलं नाही ही तुम्हाला स्वामी। स्वामी या या ठिकाणी स्वामींनी अहिंसा धर्म खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामधून सगळ्या समाजाला दिला स्वामी गुजरात मध्ये अवतार धारण केला आणि स्वामींनी कर्मभूमी खऱ्या अर्थानं महाराष्ट्र निवडली आणि या ठिकाणी स्वामींनी प्रचार प्रसार खऱ्या अर्थानं केलेला आहे अहिंसेचा धर्म सगळ्या मानव जगताला खऱ्या अर्थानं शिकवलेला आहे आणि म्हणून या स्वामींचा म्हणजे भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या अवतार दिनाला राज्य महोत्सवाचा दर्जा खऱ्या अर्थाने सरकारने द्यावा ही विनंतीही या निमित्तानं मी खऱ्या अर्थानं आपल्याला द् भरतो आहे आपण सातत्यानं आम्ही केलेल्या मागणींचा विचार करतच असता यात काही शंका नाही आणि म्हणून हा सगळा महानुभाव संप्रदाय भारतभरातला संप्रदाय जगातला संप्रदाय खऱ्या अर्थानं तुम्हा सर्वांच्या पाठीशी आहे याची ग्वाही या ठिकाणी ला देतो लांबलेल्या शब्दांना थांबवतो धन्यवाद